Shri Swami Samarth. Me Shravani, Stitch With Shravani या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत एका सहावारी साडीतून 3 एलाईन कुर्ती कट केल्या होत्या, त्यातली आपण एक कुर्ती ती कशी शिवायची ते बघणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. या साडीचे जे 3 कुर्ते कट करून ठेवले होते त्यातला हा मी दुसरा कुर्ता शिवायला घेतला आहे. पहिला कुर्ता आपला शिवून झालेला आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे चॅनलवर, तो तुम्ही बघू शकता. हा दुसरा कुर्ता आहे जो मी कट करून शिवायला घेतलेला आहे, त्याला पण मी पंचकोणीच गळा दिला आहे. आणि हा आपला मेन पीस आहे आणि हा अस्तर आहे. अस्तर आपण मेन पीसवर सरळ पीसवर ठेवून घ्यायचा आणि त्याला गळ्याकडे शिलाई मारून तो गळा आपण उलटवून घ्यायचा. उलटवून घेऊन आपण इथे दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. म्हणजे हा मी पूर्ण गळा तयार करून ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती लेसचं पॅटर्न करणार आहोत. जी माझ्याकडे साडीची लेस होती, जी मी मध्ये कट करून अर्धी लेस मी पहिल्या कुर्तीला वापरली, त्यातली ही अर्धी लेस आहे माझ्याकडे मध्ये कट केलेली, ती मी ह्या कुर्तीला वापरणार आहे. तर ही मी तुम्हाला लेस कशी लावायची ते दाखवते. ह्या कुर्तीचा मध्य करून घ्यायचा, हा आपला इथे मध्य असणार आहे. कुर्तीच्या मध्यातून 4 इंचावरती मार्क करायचं आणि शोल्डरकडून आपण 10.5 इंचावरती मार्क करायचं. म्हणजे शोल्डरकडून 10.5 इंचावरती मार्क केल्याच्या नंतर ती खूण आणि 4 इंचाची इथून ही खूण अशी एकत्र यायला पाहिजे. हा पंचकोनी गळ्याकडून जो आकार येणार आहे तो आपण असा स्ट्रेट खाली न्यायचा आणि तसा आखून घ्यायचं त्या खुणेपर्यंत. म्हणजे हा आपला मावळा पॅटर्न असणार आहे. जसं मावळ्यांच्या ड्रेसला पहिल्या काळामध्ये जसं असायचं की ते क्रॉस त्याला जी बॉर्डर असायची तसं सेम असणार आहे. त्यामुळे इथून तुमचा हा क्रॉस जाणार, मग हा तुमचा डाव्या चेस्टवरती येईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्ही उजव्या चेस्टवर सुद्धा घेऊ शकता. मी डाव्या चेस्टवरती घेतलेला आहे हे. मग हा आपला जो क्रॉस येणार तो डाव्या चेस्टवरती येईल. वरून 10.5 इंच आणि हा आपला मध्य आहे, मध्यातून इथून 4 इंच, त्यावरती आपल्याला हा पॉईंट मिळाला आहे. तिथून आपण हा क्रॉस लाईन खेचून घ्यायची आणि तीच उभी लाईन आपण पूर्ण खालपर्यंत बॉटमला न्यायची आणि ह्या पूर्ण खुणेवरती आपली ही बॉर्डर लेस लावली जाणार आहे. मग ही बॉर्डर लेस लावताना आपण सगळ्यात आधी जो आपला हा भाग आहे डाव्या गळ्याकडचा, तिथे आधी आपण लेस फिरवून घ्यायची डाव्या गळ्याकडे. डाव्या गळ्याकडे आपण ही ह्या पद्धतीने लेस फिरवून घ्यायची पूर्ण पंचकोणीला हितपर्यंत ही लेस फिरवून घ्यायची. आणि नंतर ही लेस आहे ती आपण उजव्याकडच्या गळ्याकडून पूर्ण ही अशी क्रॉस जाईल त्याच्यावरती आणि ती तशीच खाली जाईल पूर्ण बॉटमपर्यंत. या पद्धतीने आपण ती फिरवून घ्यायची आहे. मी तुम्हाला लावून दाखवते. ही मी गळ्याला एका बाजूने साडीची बॉर्डरची लेस लावून घेतलेली आहे, ही एवढी एका बाजूला. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला इथून सुरुवात करून ही पूर्ण अशी क्रॉस लावून घ्यायची आहे आणि पूर्ण अशी खालपर्यंत. पण ती लावायच्या आधी जो आपल्याला हा पॉईंट मिळाला आहे क्रॉसचा, तिथे आधी आपल्याला एक नाडी लावून घ्यायची आहे, नॉट. इथे आपण एक बांधायची नॉट लावणार आहोत. नॉट लावताना तुम्हाला ही ह्या पद्धतीने लावायची आहे. एक नॉट इथे येईल आणि दुसरी नॉट इथून जेव्हा आपण ड्रेस फिटिंग करणार तेव्हा इथे एक नॉट लागणार आणि इथे आपण ती बांधायची आहे. मग ही नॉट आधी लावायची, ही नॉट आधी अटॅच करायची आणि मग आपण लेस लावून घ्यायची त्याच्यावर. बघा, मी लेस लावायला इथून सुरुवात केली आहे आणि लेस लावायच्या आधी मी इथे not attach करून घेतलेली आहे. ही नॉट मी इथे अटॅच केलेली आहे. ही बघा, इथे not attach करून घेतल्यानंतर लेस लावून घ्यायची, लेस लावायला सुरुवात करायची आणि लेस मग पूर्ण खालपर्यंत लावून घ्यायची जसं आपण मार्क केलेलं आहे. पण लेस लावायच्या आधी नॉट लावायची म्हणजे ती नंतर मग आपल्याला नॉट लावताना प्रॉब्लेम होत नाही आणि ती दिसतही नाही आपण कुठे टक केलेली आहे ती, त्यामुळे आधी नॉट लावून घ्यायची. आता मी ही पूर्ण लेस अटॅच करून घेते.
हे इथे बघू शकता, मी पूर्ण लेस गळ्याला अटॅच करून घेतलेली आहे. हे आपलं पॅटर्न आता पुढच्या भागाचं तयार आहे. इथे मी एक नॉट लावली आहे आणि हे पूर्ण अटॅच करून घेतलं आहे. पॅटर्न आपलं रेडी झालेलं आहे. आणि आता आपण पॅटर्न तयार झाल्याच्या नंतर आपण शोल्डरला मागचा भाग अटॅच करून घेतला आहे, म्हणजे शोल्डर जॉईन करून घेतली, मागच्या आणि पुढच्या भागाला जॉईन करून घेतलं.
जेव्हा आपण ड्रेसच्या गळ्याला कॅनव्हास किंवा गळपट्टी लावत नाही, डायरेक्ट जेव्हा आपण अस्तरने ड्रेसचा कपडा उलटवून घेतो तेव्हा आपण शोल्डर कशी जॉईन करायची हे मी कुर्ता नंबर 1च्या व्हिडिओमध्ये खूप डिटेलमध्ये दाखवलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. तर मी इथे आता शोल्डर जॉईन करून घेतली. तुम्ही जर ह्या पद्धतीने जर शोल्डर जॉईन केली तर तुमची फिनिशिंग खूप छान येईल. ही बघा, मी जी काही शोल्डर जॉईन केली त्याची फिनिशिंग बघा, इथे एक्स्ट्रा कुठलाही कपडा बाहेर येत नाहीये. हा पुढची बाजू आहे, ही मागच्या बाजूने आहे.
तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी शोल्डर जॉईंट झालेली आहे. एक्स्ट्रा कुठलाच कपडा बाहेर आलेला नाही आहे की ज्यामुळे आपल्याला तिथे ओव्हरलॉक करावं लागेल. तुम्ही या पद्धतीने शोल्डर जॉईंट करून घेऊ शकता. मी आता ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये शोल्डर नाही दाखवले जॉईन करायचे, पण भाग 1मध्ये म्हणजे कुर्ता नंबर 1च्या व्हिडिओमध्ये मी खूप व्यवस्थित आणि खूप चांगल्या प्रकारे दाखवलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या पद्धतीने तुम्ही शोल्डर जॉईन करून घ्या. शोल्डर जॉईन झाल्यानंतर आपण मागच्या गळ्याला दाबशिलाई देऊन घेतली. दाबशिलाई करून झाल्यानंतर आपण अस्तर दोन्ही भागांना अस्तर आपण अटॅच करून घ्यायचे. मी चिटकवून घेतलेला आहे, तुम्ही शिलाई मारून अटॅच करून घेऊ शकता. मी दोन्ही भागांना अस्तर जॉईन करून घेतलेत, अटॅच करून घेतलेत. त्यानंतर आपण हा पाठीमागचा भाग आहे, मागच्या भागावर आपल्याला कमरेकडे टक्स टाकायचे असतात ड्रेसला. ते टक्स मी टाकून घेतलेले आहेत मार्क करून. मी त्यासाठी दाखवते मी कसे टक्स मार्क करते. त्यासाठी आपण ड्रेसचा पहिला मध्य करून घ्यायचा. हा मी इथे मध्य करून घेतला आहे. मध्य केल्यानंतर जी इथे शोल्डर आहे, शोल्डर जिथे आपण जॉईन केली आहे शोल्डरच्या इथून, म्हणजे शोल्डरच्या इथे टेप ठेवायची, मेजर टेप, आणि शोल्डरच्या इथून आपण 14 इंचावरती मार्क करायचं. म्हणजे ही आपली लाईन आहे मध्यात जी मिळाली आहे ती 14 इंचावरती आहे. म्हणजे आपण उंची 14 इंचाची टाकायची. हे 14 इंचाची चे मार्क आहेत आणि उंची 14 इंच टाकल्यानंतर ह्या मध्यातून इथे 4 इंचावरती मार्क करायचं. मध्यातून इथे 4 इंचावरती आणि मध्यातून तिकडे 4 इंचावरती. हे 4 इंच आहे, हे 4 इंच आहे आणि ही आपली जी कंबर उंची आपण टाकली आहे ती 14 आहे. म्हणजे कंबर उंची 14 आणि मध्यातून 4-4 इंचावरती हे आपल्याला 2 पॉईंट मिळाले आणि त्या पॉईंटमधून आपण वर आणि खाली, वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला आपण 4-4 इंचावरती मार्क करायचं. असं आपण मार्क करून घ्यायचं. म्हणजे हा आपला उभा टक्स झाला. टक्स मारताना इथून सुरुवात करायची, इथून आपण असं मारत येऊन क्रॉस यायचं पाव इंचावरती. इथे पाव इंचावरती क्रॉस आल्यानंतर इथून पुन्हा आपण इथून निमुळतं जायचं ह्या टक्सपर्यंत. सेम ह्याच पद्धतीने आपण टक्स मारून घ्यायचे आहेत की आपले हे असे निमुळते होत जाणार इथून. या पद्धतीने टक्स मारायचे दोन्ही पण. टक्स मारून झाल्यानंतर आपण जो हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. साडीचा जो एक्स्ट्रा पीस आहे तो अस्तर बरोबर आपण कट करायचा आणि नंतर आपण इथे हात जोडून घ्यायचे. हात जोडण्यासाठी मी हे हात तयार करून घेतलेले आहेत. हे मी अस्तरला अटॅच करून घेतले. जसे आपण ब्लाऊजचे हात तयार करून घेतो की सरळ सरळ भागावरती अस्तर ठेवून ते आपण उलटवून घेतो आणि दाब शिलाई देऊन घेतो. मग चारी बाजूने शिलाई मारून ते अस्तर अटॅच करून घेऊन एक्स्ट्रा कपडा आपण कट करून टाकतो. त्या पद्धतीने मी ते हात तयार करून घेतलेले आहेत. हे मी नंतर इकडे लावून घेणार.
ह्या पद्धतीने आपले हात लागतील, दोनही हात दोन्ही साईडला. मग मी या पद्धतीने हात जॉईन करून घेऊन ड्रेस फिटिंग करून घेणार.
हात जोडून झालेले आहेत आणि ड्रेस फिटिंग करूनही झालेला आहे. पूर्णपणे हा ड्रेस आता तयार झालेला आहे. त्या साडीचा हा दुसरा ड्रेस होता. पहिल्या ड्रेसचा ऑलरेडी मी एक व्हिडिओ करून टाकलेला आहे. इथे मी नॉट पण अटॅच करून घेतलेली आहे. एक नॉट आपण साडीची बॉर्डर लावताना लावली होती, दुसरी मी ड्रेस फिटिंग करताना तिथे एक अटॅच केली आणि मग ही आपण दोन्ही नॉट इथे बांधायचे असतात. मी त्या नॉट बनवून झाल्यानंतर त्याला खाली लटकनही करून घेतलेले आहेत. लटकन मी साडीच्या बॉर्डरचेच केलेले आहेत. खूप छान असे लटकन झालेले आहेत ते. हा ह्या ड्रेसचा फायनल लुक आहे. ऑलरेडी मी ह्या साडीच्या पहिल्या ड्रेसचा व्हिडिओ ग्रुपवरती टाकलेला आहे. हा ह्या साडीचा दुसरा ड्रेस होता आणि तिसऱ्या ड्रेसचा व्हिडिओ लवकरच आपल्या ग्रुपवरती येईल. तुम्ही सर्वांनी माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ड्रेसचं पॅटर्न आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू ड्रेस पॅटर्न 3मध्ये. श्री स्वामी समर्थ.